नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी आले आहे आजीकडे. अं, कशाला आज सुट्टी पडलेली आहे म्हणून.
कशाला परत सुट्टी पडली तुला?
हा.
आज काय आहे?
आज आहे आमची गावातली यात्रा.
<laughs> यात्रा सुरू झालेल्या आहेत, नोव्हेंबर महिना चालू झालेला आहे आणि आज ओवीला आहे सुट्टी, तर आम्ही सगळ्या दोघी जणी आलो आईकडे. एक दिवस संध्याकाळी जाणार, कारण आमची दोघींची पण घरं जवळच आहे, त्याच्यामुळे पटकन आईकडे येतो, पटकन घरी जातो असं. तर सकाळ सकाळच आलोय. दीदीने आज नाश्ता आणलाय आमच्यासाठी, आज इडली बनवून आणलेली आहे दीदीने. काय आहे ते?
आणि अ, हे मम्मीनी जेजुरीवरून आणलेलं आहे मला.
तर ओवीची ही आमच्या पर्स आहे जी दीदीने आणलेली आहे, ती जेजुरीला गेली होती तर तिकडून आणली. मस्त आहे ना? नाव बिव काय ठेवलंच की नाही?
नाही.
तर पर्स आहे ती छोटीशी, पाठून एक खण आहे तिला असा.
आणि हे मला पप्पानी कालच्या यात्रेवर आणलंय.
तर काल होती आमच्याकडे आवासची यात्रा, म्हणजे नागोबाची यात्रा नाही, नागेश्वरची यात्रा, म्हणजे नागदेवताची यात्रा अशी, मंदिर आहे नागाचं, त्याची यात्रा होती.
नागेश्वर.
तर तिकडून भाऊ गेले होते तेव्हा ते तिला आणलं. तर आत्ताच आलोय आम्ही दोघी सुद्धा. तर चला पहिले नाश्ता करतो.
तस नाही,
दीदीने आज नाश्ता घरून भरून आणला आणलाय, इडली आणले.
इडली.
तुला आवडते का?
हं.
तर चला नाश्ता करून घेते. दीदी खोल ग. चटणी सुद्धा दीदीने भरून आणलेली आहे घरून खोबऱ्याची. आणि आहा इडल्या मस्तच ग, एकदम नरम नरमच आहेत. या मम्मीची आंघोळ झाली का?
हो झाली.
आज मोठ्या मुलीने नाश्ता आणलाय, आईला आराम.
हो मग आईला आराम.
मग इडली. आणि हे काय त्याच्यामध्ये?
ते दुधी हलवा आहे.
दुधी हलवा यात्रेतला.
प्रसाद प्रसाद.
यात्रेचा प्रदा प्रसाद.
ओ यात्रेचा प्रसाद आणलेला आहे. आई आण ग प्लेट. आता आमच्याकडे यात्रा सुरू झालेल्या आहेत की नाही हवी, पण ओवीलाच कोणी नेलं नाही यात्रेमध्ये.
आज मी जाणार आहे एकटी.
आज आज कोणी तुमच्या गावातच आहे यात्रा, तर काय.
हं.
ओके, दुधी हलवा. आणि हे काय ओवीचं बॅग प्रोजेक्ट सगळं बरोबरच का?
प्रोजेक्ट.
ओहो, दुधी हलवा. तर एका ताईने मला कमेंट केली होती की जेव्हा मी गणपतीला आईकडे आले होते तेव्हा आईने वाटाण्याची उसळ बनवली होती, तर त्याची रेसिपी एका ताईंना हवी होती. कधीपासून त्या मला कमेंट करत होता की संगीता तू आठवणीने ती वाटाण्याची उसळाची रेसिपी शेअर कर आमच्यासोबत. तर आत्ता आई नेमकी तीच बनवायला गेली, म्हणून माझ्या लक्षात आलं की अरे, तर मी तीच रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही वाटाण्याची उसळ स्पेशली गणपतीमध्ये आमच्याकडे गावाकडे जास्त बनवली जाते, पण आम्हा घरामध्ये सगळ्यांना आवडते ती जास्त, म्हणून आई आम्ही दोघी आलो की ती उसळ बनवते. तर तुम्हाला दाखवते काय काय साहित्य लागते आणि कशा प्रकारे ती बनवायची असते ते. तर स्टे ट्यून. आईने इथे सर्व साहित्य काढून ठेवले. पहिले आपल्याला मिरची लागेल, लसूण आहे, कढीपत्ता बारीक केलेला आहे, त्याच्यानंतर ओलं खोबरं आहे, राई आणि आपले जिरा, हळद आणि कोथिंबीर.
जिरे.
आणि इकडे आहे ते वाटाणे आपण उकडून घेतलेले आहेत, जरा शिजवलेत हे नाही, कुकरला शिटले शिजून घेतलेले आहेत.
हा, कुकरला शिट्ट्या दिल्या.
थोडे जास्त शिजवले तरी पण चालतात, म्हणजे कसं त्याचा जो खिम्मा होतो ना तो खोबऱ्यासोबत छान लागतो खायला.
ठेच लाग टेस्ट छान लागतात ते.
हम्म. तर आता आई कढईमध्ये तेल तापट टाक.
ती थांबलेली की कधी मी रेडी होते आणि शूट करेन, दाखवायची आहे तर रेसिपी. आपल्या अंदाजे तेल टाकायचं आहे. तेलामध्ये आपल्याला राई टाकायची आहे, त्याच्यानंतर जिरा, जे बेसिक आपण फोडणी देतो ना तशाच प्रकारे तिला फोडणी द्यायची आहे. आणि मग लसूण टाकायचं आहे आणि मिरच्या. आपल्यावर ज्यांना तिखट हवंय तर जास्त मिरच्या टाकू शकतात, झणझणीत मस्त लागते ती पण उसळ. गॅस थोडा कमी करायचा.
कमीच आहे.
फोडणी मेन इम्पॉर्टंट आहे, कारण का हे तर आपण शिजूनच घेतलेले आहेत.
हम्म.
फोडणी मस्त झाली पाहिजे.
फोडणी झाली ते झालं.
कढीपत्ता राहिला आहे तुझा. हम्म. तसं मला सुद्धा बनवता येते, पण आई एवढ्या वर्ष बनवते, मग तिच्याकडूनच ती रेसिपी जाणून घेतलेली बरी.
हम्म.
काही ज्या ट्रिक्स असतात, पण तिला नेहमी हेच म्हणणं आहे की फोडणी मस्त झाली पाहिजे आणि हे सगळं शिजलं गेलं पाहिजे नॉर्मल, म्हणजे वास गेला पाहिजे, हे नाही लसणाचा वास गेला पाहिजे.
हम्म. हा, लसणाचा वास.
आणि आता आपण टाकूया त्याच्यामध्ये हळद आपल्या अंदाजे.
हम्म.
पुन्हा थोडं परतून घ्यायचं एक दोन मिनिटं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं टाकायचं आहे, नाही?
ओलं खोबरं टाकते बघ.
हम्म. आमच्या प्रत्येक उसळीमध्ये ओल्या खोबऱ्याचा यूज करतोच करतो. कोकणी माणूस जास्त ओलं खोबरंच वापरतो ना, भाजीमध्ये पण बोला, कालवणामध्ये पण.
हम्म.
कालवणामध्ये सुकं वापरतो आपण.
हम्म. आता हे वाटाणे टाकायचे.
हम्म, आता पिवळं झालं मस्त आपलं खोबरं. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे वाटाणे टाकायचे आहेत आणि पुन्हा गॅसवर थोडा वेळ ठेवायचं आहे ना आपल्याला.
हा, थोडा वेळ ठेवायचा.
ओके, वासच कसला भारी आलाय.
हम्म. अजून कोथिंबीर टाकायची, ती वरती टाकते.
हम्म, पण थोडा वेळ ठेवतेस ना अजून वाफेवर.
हा, वाफे मग.
वाफेवर म्हणजे नॉर्मल असतं ते, हळदीचा वास जरा.
हा, लस हळदीचा वास नको यायला ना.
हम्म, वास मस्त येतोय. फोड फोडणी इम्पॉर्टंट आहे.
हम्म. तर कोथिंबीर पण टाकायची.
आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकायची आणि पुन्हा मिक्स करायचं की आपली वाटाण्याची उसळ रेडी.
आपल्याकडे गणपतीमध्ये स्पेशल होते एकदम.
हा, भजनाला वगैरे लागते ना ही उसळ, सगळ्यांना आवडते.
सगळ्यांना खूप आवडते.
वाटाणे मस्त शिजून घ्यायचे एकदम, हा. टणक नाही पाहिजेत, नाही म्हणजे ठिसूळ पाहिजेत असे.
हा, चा शिजले चांगले का बरे वाटतात ना खायला, पण कोणी पण खाऊ शकते तसं.
हम्म, मस्त कलर पण छान आलाय हळदीचा आणि वास मस्त येतोय. मला वास येतोय, तुम्ही असाच वास घ्या.
हम्म.
आईने थोड्या वेळ झाकण ठेवलंय, दोन तीन मिनिटं थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे की मग खायला रेडी. नाही?
हा, रेडी झाली तयार.
ओके, वाटाण्याची उसळ रेडी.
शिजायला आपण मीठ टाकलेलं आपण ना.
हा, मीठ, वाटाणे शिजतानाच आपण मीठ टाकलं होतं.
हा, कमी वाटलं तर टाकायचं.
ओके, आणि आपली वाटाण्याची उसळ रेडी आहे. या खायला गरम गरम एकदम मस्त शिजले, मस्त लागते एकदम झणझणीत. आणि ना जरा झणझणीतच मस्त लागते, हे नाही तिखट असले की जरा टेस्ट लागते अजून.
तिखट असली ना का छान वाटत.
तर या तुम्ही पण खायला. एक नंबर उसळ झाले मंडळी, या खायला. आणि इकडे बघा अभ्यासू व्यक्ती,
प्रोजेक्ट.
प्रोजेक्ट चालू आहे.
प्रोजेक्ट चालू आहेत, ती एकटीच करते. या आम्ही आता नाश्ता करतो.
काय भेटली की नाही?
चारच भेटली.
चारच भेटली. आखा घे तू, आखा घे.
आजी येत आहे.
आजी चालत, तुम्ही बाईकवर आलात?
घेतलं नाही गाडीवर नको.
किती भेटल्या?
चार.
चार चिंबोडी बस.
हा.
तुला एक, मला एक, मामाला एक, दीदीला एक, बस.
नाही, मला दोन, मम्मीला काय नाही नाही मम्मीला एक, उद्या मावशीला एक, मामा नाही.
मामाला काही नाही.
आता आपण बसणार जेवायला तर मामा नाही.
कुठं बसणार? हे घे ग. अरे पण आत्ता आणले, लगेच कुठे बसणार?
छोटे छोटे मोडून
छोटे आहे ना. अरे उडती ना बघ. आ मोडून आणले पप्पा, मोडून आणले.
हा तू काय समोरच नाही.
एक बाईक
छोटे छोटेसेच आहेत.
बस बस.
तर पप्पा गेले होते खाडीमध्ये चिंबोडी पकडण्यासाठी, पण जास्त काय मिळाले नाही, थोडेसेच चार पाच भेटले. तर आई त्याचं कालवण करते, कारण की ओवीला आवडतं चिंबोड्यांचं कालवण, तर तिच्यापुरतेच मिळालेत. तर बऱ्यापैकी आहे गूळ त्याच्यामध्ये भरले, तर आई कालवण बनवते त्याच्यामध्ये त्यांचं. अं, मला वाटलं भेटतीन काय आम्हाला पण खायला, पण ठीक आहे. छोटे छोटे पेंदे आहेत, ते ओवीला होतील की नाही.
हे बघ छान आहेत बरे पैकी कापले ते बघ.
आईनी सगळी कालवणाची तयारी चालू आहे आईची. आणि आता माहेरी आल्यानंतर आम्हा दोघींना आराम, आईच जेवण बनवते, आईची सगळी तयारी चालू. बाकी काय बनवायचं नाहीये, चिंबोड्यांचं कालवणच बनवायचं. भात आम्ही बनवला कारण की आई पप्पा गेले शेतावर, ओवी सुद्धा बरोबर गेली होती त्यांच्यासोबत. चिंबोडी किती मिळतात ते, पण जास्त नाही मिळाली, पण ठीक आहे.
आणि शेवटचा हा.
आणि आता एक आणले पप्पांनी येताना, हा बघा हा आहे, छोटासाच आहे, ठीक आहे. तर कालवण बनवते, मग थोड्या वेळात जेवू. तर चिंबोडी अशी कापले ताईने आणि त्याच्यावरच मीठ मसाला वगैरे टाकले आणि ह्याच्यामध्ये पातेल्यामध्ये लसूण तेलावर परतलंय आणि डायरेक्ट टाकायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं है ना, आणि वाटण टाकून वाफ काढायची, कालवण रेडी.
हम्म वाटण टाकायचं.
असं चिमटा घे. आईची पद्धत वेगळी आहे, तिची गावची पद्धत आहे ना, ती चमचा वापरत काय वापरत, असं झाकण ठेवेल, आपोआप त्याला उकळेल, हे नाही.
हा मग गुळ इकडचं
आपल्याला आम्हाला वाटतं चमचा लागतो फिरवायला, पण आई म्हणते कालवणामध्ये जास्त चमचा फिरवायचा नाही की मग गुळ निघतो, किंवा माशाचं कालवण सुद्धा करायचं असलं त्याच्यामध्ये चमचा नाही फिरवायचा.
चुरा होत ना.
हम्म कधी कधी फडका घेऊन ती अशी हलवते, नाही तर कधी पकडणी. आणि झाकण ठेवायचं, वाटण टाकायचंय ना.
आणि ही दुसरी
आणि ही दुसरी आहे चिंबोडी जी विकत आणली होती, ती भरलेली आहे.
भरलेली आहे ती.
जे प्रॉपर कोळी लोक जातात ना, कशाला जातात ते, काय म्हणतात त्यांना, डोलीला जातात, पण ती पूर्ण गुळाची, म्हणजे लाल गुळ म्हणतात ना तो आहे तो.
डोलीला डोळीची डोळीची चिंबोडी. ही ही गुळाची, ही नंतर दाखवते.
पण तो ही मच्छी आपल्याला महाग मिळते, चारशे रुपयाला चार भेटतात, चार साडेचार, म्हणजे ओळख असेल तर टाकतात एक दोन, नाही तर मग महाग देतात.
हा दीडशे रुपयाला एक चिंबोडी.
हा पण ही आता घरामध्ये खायला लागतात. ह्याच्यामध्ये गुळ तसलं वाला नाहीये, ते चांगलं गुळाचं आहे.
ही गुळाची पूर्ण भरलेली आहे.
ती समुद्रातली असेल नाही, ही भरलेली आहे पूर्ण केशरी केशरी असा गुळ असतो ना त्याच्यापासून आहे.
ही भरलेली आहे.
हा आपला नॉर्मल आहे, पण ठीक आहे, कालवण एक टाइमाचं भागतं है ना.
हम्म हम्म हम्म
हा माझं ताट आहे.
आणि हा आमच्या ओवीचं ताट आहे. या मंडळी चिंबोरी आहेत मस्त भरलेली, बघूनच पाणी सुटलं असेल, भरलेले आहेत. गरम गरम भात. या मॅडम, आज पहिले ओवीचा मान आमच्या.
पण मम्मी काढून देणार, अंग तिला तेवढं काढता येत नाही. एका साईडला अभ्यास सुद्धा चालू आहे, एका साईडला जेवणार.
काही की माझी टेस्ट आहे ना आज.
क्लासला आता काय करणार?
हा. इंग्लिश
आणि आता आमची ओवी चाललेली आहे क्लासला चाललेली आहे.
क्लासला.
ट्युशन आहे तिचा चारचा, त्याच्यामुळे रेडी झाली. झोपली तर नाही. आता ट्युशनला जाणार. एक्झाम आहे का ग?
नाही, जानेवारी.
ट्युशनमध्ये एक्झाम आहे का?
नाही.
पेपर वगैरे नाही? मग ते लर्न करायचं होतं कविता.
हा.
अच्छा अच्छा अच्छा. मम्मीने तर गुंत काढलेली दुखत नाहीत का?
नाही.
मावशीने काढलेली हा दुखतंय दुखतंय.
हो काय?
पण मावशीनेच वेणी घालती पाहिजे. आजीला सांगितलं, आजीची नको,
असं आहे बाबू.
माझी जाम टाईट बांधलं मला नाही.
तिला लूज पाहिजे होती ग.
असं आहे काय?
ओके. आणि मामा आला कामावरून, चिंबोडी चालू आहेत.
We need
काय रे,
क्रॅप क्रॅप.
जेवतोय तो, कामावरून आला तो आत्ताच, साडेतीन वाजले. आता ओवी जाईल ट्युशनला. ही सुट्टी संपली ओवीची,
हा. हा, आणि मग डायरेक्ट घरी.
मग जाणार घरी ओवी झोपायला.
झोपायला.
Bye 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 bye.
Bye bye. Bye.
क्लासला चाललेली आहे आमची ओवी ट्युशन. Bye bye.